जेजुरी येथे वाहनांच्या बॅटरी चोरणाऱ्या निरेतील दोघा चोरट्यांना जेजुरी पोलिसांनी केले जेरबंद. पुरंदर तालुक्यातील जेजुरी येथील पोलिसांनी दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी जुनी जेजुरी येथील वीजभट्टी परिसरात टिप्पर वाहनातील दोन बॅटरी चोरून घेऊन जाताना जेजुरी पोलिसांनी एम I D C चौकात निरा येथील दोघा चोरट्यांना मुद्देमालासहित पकडले. या आरोपींवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी दिलेली माहिती अशी की जुनी जेजुरी बल्लाळेश्वर मंदिराशेजारी फिर्यादी सुमित पोपट जगताप यांचा वीट भट्टीचा व्यवसाय आहे. त्यांच्याकडे वाहतूक करण्यासाठी दोन टिप्पर आहेत. हे वाहन त्यांनी त्यांच्या वीटभट्टी शेजारी लावलेले असताना रात्रीच्या वेळी त्यांच्या टिप्परच्या दोन्ही बॅटऱ्या चोरी झाल्याप्रकरणी त्यांनी दिनांक तेवीस जानेवारी रोजी जेजुरी पोलिसात फिर्याद दिली होती. यानंतर जेजुरी पोलिसांनी या प्रकरणी दोघेजण संशयास्पदरित्या मोटारसायकलवरून जात असताना त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी बॅटरी चोरी केल्याचे समोर आले. यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. तर याबाबतची माहिती जेजुरी पोलिसांनी आज बुधवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी माध्यमांना दिली.